जय सेवालाल मार गोर भाईयो। तो स्वागत छ आपणो गोर इतिहास यूट्यूब चॅनल पर। तो आजेर व्हिडिओ माई आपण मालम करन लेवाळ छा क्रांतिकारी सेवालाल महाराजेर वंशावळ। भिका नायकेरो छोरा गजू नायक, गजू नायकेरो छोरा भोजा नायक, भोजा नायकेरो छोरा काळा नायक, काळा नायकेरो छोरा रामजी नायक आणि रामजी नायकेन तीन छिचाबर, जसे की भीमा नायक, खेमा नायक आणि हेमा नायक। तो भाईयो, भीमा नायक अनंतपुर जिल्हा, तालुका गुंती आणि गोलालुड्डी तांडा ये जागे पे वेतो। खेमा नायक जे की कर्नाटक राज्य माई मैसूर ये जागे पर वेतो आणि हेमा नायक आंध्र प्रदेश माई। भीमा नायक एक मोठो व्यापारी वेतो। वन जवळपास 30 भाषा आती ती। भीमा नायके कन 40,000 गावडी आणि ढोर वेते ते। 52 तांडेरो नायक एकलो भीमा नायक वेतो तो। एके तांडेर आबादी कन कन 500 लोकूर वेती। जयराम वडतिया आणि शेवंता माता एर छोरी धर्मणी आणि भीमा नायकेरो वाया वेगो। वायारे 12 वर्षेरे नंतर भीमा नायक आणि धर्मणी मातेर पेट 15 फेब्रुवारी 1739 न सेवालाल महाराजेरो जन्म वियो। सेवालाल महाराजेर अंगी नानक्यापणेतीच विलक्षण शक्ती आणि बौद्धिक सामर्थ्य वेतो। जंगलेरे सान्निध्यम रेताणी जंगले माईरे जे वस्तू छ ओनु कनेती नाळी नाळी प्रकारेर वाद्य तयार किदो, जसे की बासरी, टाळ, ढोल।